वर्षाच्या अखेरीस राज्यातील वातावरणात अनेक बदल घडून आले. थंडीचा जोर कमी होत असताना अवकाळी पावसाचे संकट येऊन गेले. त्यानंतर आता राज्यात पुन्हा थंडीचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील किमान तापमानात घट होऊन ते पुन्हा अकरा अंश सेल्सिअसपर्यंत येण्याची शक्यता आहे. तर नाशिकमधील किमान तापमान दहा अंश सेल्सिअसपर्यंत घसरण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊ वर्षाच्या शेवटच्या दिवशी राज्यातील प्रमुख शहरांमध्ये तापमान आणि हवामानाची स्थिती कशी असेल. मुंबई शहर आणि उपनगरात एकतीस डिसेंबरला मुख्यतः निरभ्र आकाश राहून तेथील कमाल तापमान चौतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान एकोणवीस अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. मुंबईतील किमान तापमानात पुढील काही दिवसात घट होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मात्र आता मुंबईमधील कमाल तापमान चौतीस अंश सेल्सिअस असल्याने तेथील नागरिकांना उकाडा सहन करावा लागण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये एकतीस डिसेंबरला सकाळी धुके आणि नंतर निरभ्र आकाश असणार आहे. पुण्यातील कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सोळा अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवसात पुण्यातसुद्धा थंडीचा जोर वाढण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वर्षाच्या अखेरच्या दिवशी मुख्यतः निरभ्र आकाश असून तेथील कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सोळा अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवसात छत्रपती संभाजीनगरमधील किमान तापमानात घट होऊन ते अकरा अंश सेल्सिअसपर्यंत घसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडीचा कडाका वाढणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. विदर्भातील प्रमुख शहर असलेल्या नागपूरमध्ये एकतीस डिसेंबरला अंशतः ढगाळ आकाश असून धुकं पडण्याची शक्यता आहे. नागपूरमधील कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सतरा अंश सेल्सिअस इतके असणार आहे. विदर्भातसुद्धा पुढील काही दिवसात थंडीचा जोर वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख शहर असलेल्या नाशिकमध्ये एकतीस डिसेंबरला मुख्यतः निरभ्र आकाश असून तेथील कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. नाशिकमधील किमान तापमानात घट होण्यास सुरुवात झाली आहे. पुढील काही दिवसात नाशिकमधील किमान तापमानात घट होऊन ते दहा अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. वर्षाअखेरीस झालेल्या अवकाळी पावसानंतर नवीन वर्षाचे स्वागत हे गुलाबी थंडीने होणार असल्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवली जात आहे. नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरमधील किमान तापमानात घट होऊन या दोन शहरात गुलाबी थंडी जाणवणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. तर हा होता राज्यभरातील तापमान आणि हवामानाचा आढावा.